नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तरी शेतकरी मित्र, एप्रिल महिन्यात 22 तारखेला सांगली, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये पावसाचे वातावरण आहे. कारण शेतकरी मित्र, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात जे बाष्पयुक्त ढग आहेत ते ढग सांगली, सातारा, कोल्हापूर म्हणजे महाराष्ट्रात ते जमा होत आहेत. त्यामुळे सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे आणि इतर जिल्ह्यात वातावरण हे ढगाळ आहे आणि काही ठिकाणी स्थानिक स्वरूपाचा कुठेतरी पाऊस पडू शकतो. तसेच शेतकरी मित्र, सांगली त्या भागात पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूरच्या काही भागामध्ये खूप असे ढग राहणार आहेत, तिथे देखील नॉर्मल पाऊस पडण्याचा अंदाज आहे 22 तारखेला. आणि शेतकरी मित्र, 23 तारखेला देखील सांगली, कोल्हापूर या भागामध्ये पावसास अनुकूल असे वातावरण आहे, कारण त्या बाष्पयुक्त ढगामुळे या ठिकाणी पाऊस पडू शकतो. तसेच पाहिला असता 22 आणि 23 तारखेला पावसाचा अंदाज आहे आणि 24 तारखेला वातावरण हे खूप ढगाळ राहण्याचा अंदाज आहे. तसेच 25 तारखेला देखील वातावरण ढगाळ राहील आणि सांगलीच्या काही भागात नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो. तसेच पाहिलं असता शेतकरी मित्र, 26 तारखेला देखील वातावरण हे ढगाळ राहणार आहे. जवळजवळ बीड, अहमदनगर, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. तसेच 26 27 तारखेला देखील वातावरण ढगाळच राहणार आहे आणि 28 तारखेला वातावरण ढगाळ राहून नॉर्मल पावसाचा शिरकाव हा सांगलीच्या काही भागामध्ये होऊ शकतो. तसेच रत्नागिरीच्या काही भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो. तसेच पाहिला असता 29 तारखेला शेतकरी मित्र, 29 तारखेला वातावरण हे ढगाळच राहणार आहे आणि कोल्हापूर तसेच रत्नागिरी या भागामध्ये 29 तारखेला सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. म्हणजे नॉर्मल एकदम पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच सांगलीच्या काही भागामध्ये देखील पाऊस पडू शकतो. तसेच पाहिला असता 29 तारखेला शेतकरी मित्र, कोणता काही भाग या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. तसेच 30 तारखेला देखील काही भागात पाऊस पडू शकतो. आपण पाहता 30 तारखेला देखील मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ साईडला चांगला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात हा पाऊस कोरडा म्हणजे फक्त ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसेच 1 मे, तर मित्र, 1 मेला सोलापूरच्या या भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. कारण शेतकरी मित्र, वातावरण हे सातत्याने खूप बदलत आहे. त्यामुळं पाऊस तयार झालेला हा कधी कधी तो परत वातावरणात बदल होऊन फक्त ढगाळ वातावरण राहते. तर 2 तारखेला मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात 2 तारखेला पावसाचा अंदाज नाही, परंतु नॉर्मल ढगाळ वातावरण राहू शकते. तसेच 2 आणि 3 तारखेला पाहिला असता शेतकरी मित्र, 3 तारखेला देखील नाशिक, सांगली, पुणे, कोल्हापूर तसेच रत्नागिरी या भागामध्ये सर्वसाधारण पावसाचा अंदाज आहे. आणि विदर्भ साईडला वातावरण हे 3 तारखेला ढगाळ राहणार आहे आणि मराठवाड्यात वातावरण हे ढगाळ राहणार नाही, नॉर्मल ढगाळ राहणार आहे, पावसाचा बिलकुल अंदाज नाही. तसेच त्या 4 तारखेला शेतकरी मित्र, 4 तारखेला जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. नाशिक, जळगाव तसेच नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये चांगल्या जोरदार पावसाचे संकेत आहेत. तसेच सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील 4 तारखेला पावसाचे संकेत आहेत. आणि मराठवाड्यात वातावरण ढगाळ राहून स्थानिक स्वरूपाचा पाऊस हा बीड, संभाजीनगर या भागामध्ये पडण्याचा अंदाज आहे. आणि अशी ताजी अपडेट रोज रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.